मित्रांनो, माता भगिनींनो, सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची बातमी आहे. तर आज आपण बघू शकतो, आज वातावरणामध्ये पूर्ण बदल झालेला आहे आणि हा जो पट्टा तयार झालेला आहे तो पट्टा पूर्ण ढगाळ वातावरण आहे. शक्य तितक्या होता होईल तेवढ्या आपली पिकं जी आहेत ती सुखरूप आपल्या घरी पोचवणं गरजेचं आहे. वातावरण कधीही चेंज होऊ शकतं. वादळी वारा किंवा गारपीट सदृश पाऊस येण्याची शक्यता ही या भासवता येत नाही, कारण वातावरणाचं ह्या दिवसामध्ये काय सांगता येत नसतं. हवामान विभागाने ही आपल्याला बातमी दिलेली आहे. तर त्या अनुषंगाने आपण शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ बनवत आहोत. तर तुम्ही बघू शकता, बेलगुरू, बेलगवी, हैदराबाद हा जो भाग आहे मुंबईच्या मधील, तो नागपूरपर्यंत हा पट्टा जो तयार झालेला आहे तो हा पट्टा पूर्ण ढगाळ वातावरणाचा दिसत आहे. आणि त्या अनुषंगानं आपण बघू शकता की कोल्हापूर, सोलापूर, हुबळी, बेल्लारी या भागावरून हा पट्टा गेलेला आहे. तर नांदेड हाही भाग त्याच्यामध्ये व्यापला गेलेला आहे. तर हा पट्टा असाच पुढं आपण बघू शकता रायपूरपर्यंत हा पट्टा गेलेला आहे नागपूरपासून. तर हा जो भाग आहे तो ह्या भागामध्ये सध्या तरी ढगाळ वातावरण आहे, परंतु वातावरणामध्ये फेरबदल झाल्यानंतर काही सांगता येत नाही. तर सांगली, विजापूर, सोलापूर, अकलूज, सातारा, रत्नागिरी हा जो मधला भाग आहे हा पूर्ण भाग जो आहे तो पूर्ण व्यापलेला आहे. तर आपण हा सोलापूरचा भाग बघू शकतो आणि सांगलीचा भाग, ह्याच्यामध्ये शक्यतो ढगाळपूर्ण वातावरण दिसत आहे. तर पंढरपूर, सोलापूर, जत, सांगली, विटा हा जो पट्टा आहे याच्यामध्येही पूर्ण दाट असे ढगांची गर्दी आपल्याला दिसत आहे. तर हा भाग जो आहे त्याच्यामध्ये शक्य तितक्या टायमिंगमध्ये आपली मळणी झालेली पिके सुखरूप घराकडे नेणे गरजेचं आहे. वातावरणाचा काही भरोसा नसतो ह्या दिवसामध्ये. तर हा जो पट्टा तयार झालेला आहे तो अरबी समुद्रातून थेट ह्या सांगली, सोलापूर मार्गे लातूर असा हा भाग तयार झालेला आहे. तर आपण बघू शकता चंद्रपूर हा जो पट्टा आहे तो हा ह्यामधल्या भागामध्ये तयार झालेला आहे. तर कृपया करून आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची सूचना आहे की पुढील काही दिवस तरी आपण आपल्या पिकांची काळजी घेणं गरजेचं आहे आणि त्याच अनुषंगाने हा व्हिडिओ बनवण्याचा एक छोटासा प्रयत्न आपण शेतकरी बांधवांपर्यंत करत आहोत. तर आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपण कुठून हा व्हिडिओ पाहता नक्की लिहित जा, जेणेकरून असे नवीन नवीन व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपल्याला बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळतं. तर धन्यवाद शेतकरी बांधवांनो.